तसं नाही तनू, वरती घाल काठी. हा.
सही रे. तर आता आम्ही जसं तुम्हाला सांगितलं स्टार्टिंगला की आम्ही जाणार होतो आडिवरे मार्गे, पावस आडिवरे मार्गे. आपण सगळं फिरतोय सिद्धेशच्या रिलेटिव्ह यांच्याकडे. समोर डोंगर आहे.
अरे कॅमेरा खराब होईल.
अरे या झऱ्यामध्ये नाही जाणार? त्या झऱ्या खातात?
हो नाही खात रे. खायचा अळू आहे तो.
हो, अळूवडे वगैरे होतात त्याच्या.
पण हे जास्त कसं खाज उठते घशाला
आणि म्हणजे
खातात. अरे बापरे.
म्हणून खात नाही.
आणि ती ते सेम आहे का?
खाज येते.
हे पण रानटी अळू आहे.
ते गावठी आहेत.
राजापूर डेपो आहे का?
हा डेपो, डेपो नाही स्टँड, वरती डेपो आहे.
हा,
Bus stand.
पाणी आटतो असा घर आहे त्यांचं तिकडं.
ते गेलेत तिकडे. मग ते असं क्रॉस करून जातात.
आता आता पाणी येत आहे ना पावसात जातं. बरोबर.
अच्छा, पण रिस्की आहे खूप.
हा रिस्की आहे.
वडा कसा असतो?
हा तसंच.
हम्म. तिखट तिखट असतो.
इथे कधी गेला मुक्कामाला? ते वहिनी आमचे सारवत आहेत, शेणी सारवत आहेत. काय का? नाही नाही, नॉर्मल. तुम्ही गेली दादा आंघोळ? नाही अजून. गुरांना कुठे घेऊन गेलात चारायला? मग ते जात नाही ना कुठे जास्त?
नाही, कुंपण आहे ना.
अच्छा अच्छा. हा वहिनी, असं दोन दिवसांनी सारवता का?
आता रोज नैवेद्य लागतो ना.
हा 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 हा. मग रोज करावं लागतं.
रोज हा नैवेद्य करायला असतो ना.
शेण आणि पाणी मिक्स असेल ना याच्यात?
शेण, पाणी आणि माती थोडी.
माती पण थोडीशी.
हम्म, थोडी.
कपड्याने डायरेक्ट?
कपडा आहे.
कपड्याने बरं होतं, लगेच वाटत पण नाही. हाताने गेलं की सगळं पसरत असेल ना थोडं. अशा प्रकारे शेणी सारवली जाते, त्यामुळे ही फरशी टिकून आहे, अंगण टिकून आहे, लादी टिकून आहे, नॅचरल लादी. तर आपण होतोय फ्रेश. आज आहे दिवस तिसरा. गुड मॉर्निंग दादा, शुभ सकाळ.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
दादाने आणले दुर्वा. साडेआठ वाजले. आज खूप काही प्लॅन आहे फिरायचा, त्यामुळे सगळे रेडी होऊन बसले. माझी जस्ट अंघोळ झाली. दादाने पण सकाळीच सात वाजता.
माझी झाली सात वाजता.
कधी उठलेला मग?
मी झोपले कुठे मी पण.
का नाही झोपला? बाहेर आपली फोर व्हीलर लावले. दादा आता दुर्वा कापतोय. हे काय बनवतोय त्याचं?
गुच्छ बनवतो.
गुच्छ. अच्छा अच्छा.
आणि ते वहिनी पूजेची तयारी करतायत. वहिनी आज रांगोळी काढतात, काल पण काढत होत्या, पण काल आमचा चान्स चुकला. ही मस्त टेक्निक आहे, एक लाईन काढून मग त्यांना आतमध्ये करायचं. वहिनी कोर्स केला रांगोळीचा.
बघून बघून शिकलो.
ही कोणती टिपक्यांची रांगोळी.
हम्म.
तर मित्रांनो, आता तुम्हाला थोडक्यात प्लॅन सांगतो. आज आपण जाणार आहोत राजापूर साईडला. तर सर्वप्रथम आपण जाणार आहोत सिद्धेशच्या ताईकडे पावस या मार्गाने. काल आपण गेलो होतो ना, तर दोन फाटे फुटले, एक पावसला जातो आणि एक हरचेरीला जातो. तर आज आपण पावस मार्गे जाणार आहोत आडिवरे या गावामध्ये. या गावाला जाता जाता आपण भेट देणार आहोत कशेळी बीच, त्यानंतर पाहणार आहोत गावखडीचा पूल, अशी काही दोन तीन ठिकाण आहेत तिथे जाणार आहोत. त्यानंतर जाणार आहोत आडिवरे या गावामध्ये, तिथे आपण भेट देऊन सगळ्यांना भेटून त्याच्या पुढे जाणार आहोत राजापूरला त्याच मार्गे. तिथून आपण जाणार आहोत राजापूरची गंगा येथे उन्हाळे गावामध्ये गरम पाण्याचे कुंडे पाहणार आहोत. त्याच्या पुढे एक मठ आहे तो सुद्धा पाहणार आहोत. आणि तिथे आपण भेट देणार आहोत सिद्धीच्या अजून एका ताईला, ज्या काल आल्या होत्या आपल्यासोबत, ते आता जस्ट निघाले. सगळी तयारी करून ठेवणार आहेत आणि तिथून भेट दिल्यानंतर आपण पुन्हा एकदा तसंच फिरून रिटर्न न येता मुंबई गोवा हायवेने घरी येणार आहोत. तर अशी काही आजची आयटर्निटी आहे, प्लॅन आहे. पाहूया आता किती वेळ जातो. सकाळी नऊ वाजता निघण्याचा परफेक्ट प्लॅन होता. आता वाजलेत बघा पावणे नऊ इथेच झाले. ड्रायव्हर दादाची अंघोळ बाकी आहे आणि सिद्धूची, बाकी सगळे रेडी झालेत. रेडी ना दादा?
बाबांची.
बाबांची पण बाकी आहे.
हम्म.
ठीक आहे, असं काय नाही, साडेनऊ पर्यंत पण निघू शकतो आपण. एवढंच की जेवढा लवकर निघू तेवढं सगळं फिरता येईल आपल्याला. आता थोडा नाश्ता करून घेतो. हे असं घर आहे, हा हॉल, ते आहे देवघर, जे प्रत्येक घरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
वरंडा काय म्हणतात?
इथे अशा काही खुण्या आहेत आणि नंतर इथे एक खोली जिथे सगळं आपला संसार आहे. इथे आणखी एक खोली जिथे सगळं स्टोअर करून ठेवलंय. इथे एक बेडरूम. त्यानंतर आता आपण येतोय डायरेक्ट किचनमध्ये. हे आहे भव्य असं किचन. खरं सुख तर इथेच आहे. आणि आजकाल असे स्वयंपाकघर खूप कमी पाहायला मिळतात गावामध्ये. हे बघा, इथून तुम्हाला माहीतच असेल की जी जुनी घरं होती ना, जुन्या घरांमध्ये जर आपल्याला तेव्हा बल्ब वगैरे नव्हते तर प्रकाश येण्यासाठी कुठेतरी एक जागा सोडून दिली जात असे आणि तिथे पारदर्शक म्हणजे काचेमध्ये आपण काच लावत असे, त्यामुळे सूर्याचा प्रकाश आतमध्ये पडत असे आणि पूर्ण प्रकाशमय होत असे सगळं. तर असं काही आहे. इथे पण तसंच केलंय. खाली चूल आहे, तुम्ही खूप ब्लॉग मध्ये पाहिले असेल. आणि ते पंकज भाऊ, पंकज झाले आंघोळ? अरे वा, ऊन आलंय. आणि ही आहे मागची बाजू करा सिद्धेश तोंड धुतलं आणि बऱ्याच दिवसांनी आपल्याला ऊन पाहायला मिळालंय. पायल, पालवी, पल्लवी, तुम्हाला थोडक्यात दाखवायला गेलं ना तर सेम तसंच इथे पण केलंय वॉशरूम मध्ये. हे बघा, इथे पण ना मित्रांनो अशी काच लावली आहे ज्यामुळे आंघोळ करताना असा प्रकाश येतो. ही आहे नॅचरल लाईट, नैसर्गिक लाईट. तर ही आहे मागचा भाग होता किचन हॉल.
हे जा आतमध्ये जा, कर तिकडे आतमध्ये जा, इथे नको आता. उठ.
बघ त्याला एबीसीडी पूर्ण दिलं ते.
ते राहू दे, काय काढायचे काढू दे, जाऊ दे.
ये एबीसीडी काढ. मग राहते. मग काय वन टू ट्वेंटी करशील?
तू कोंबड्याला बरं कालचा चावायला तुला बोलव का त्या कोंबड्याला चावायला?
लिहिते
तुम्ही पिताय आता चाय?
हम्म.
हे लिहू झालं.
हां, ते पण पित. Thank you वहिनी, बहुत अच्छा काम कर रहे हो आप.
हे हे वाला लिहायचं आहे की
Welcome.
ये वाला, हे वाला
पाहिजे चहा प्यायली का ग?
नाही
बिस्किट चहा पी जा.
पप्पा, हे बघ मोबाईल मध्ये टाकलंय.
तुझा ठेव जा, उठ, तुझा ठेव, नंतर काढ.
अगं मोबाईल मध्ये हेच एबीसीडी टाकलं अभ्यास. जा बाबांना विचार मोबाईल मध्ये अभ्यास काय बा. जा जा.
हुशार आहे पोरगी.
अजून एक काय ऐकवलंय बाबा.
तसं नाही तनू, वरती घाल काठी. हा.
सही रे, मार आता मार. काय म्हणतो सिद्धू, झोप कशी झाली?
पाच मिनिटात पाऊस आला.
वाघ झालेलो मी
ठेव आता ती काठी, लागेल कोणाला तरी.
एक तरफ शैतान, एक तरफ वाघ, मध्ये मी होतो भाई.
काल, मी रात्री वाघ झालेलो.
तुला मी हात लावत होतो, धरत होतो, सगळं करत होतो ते नाही होणार का?
ह्याच्या ह्याच्यावरती हात असेल तर तो धो- काढायचा ना.
तो उलटा झोपतो माहिती खाली.
Twenty minutes later.
जिथे आपण मागून येणार होतो ते आता पुढून होतोय. मित्रांनो, निघालोय आपण फिरायला आहोत आता लांजामध्ये. सध्या तरी आम्ही सीएनजीच्या शोधामध्ये आलोय लांजाला. पुन्हा एकदा कुर्णेतून निघालो, पाली येथे सीएनजी ला गेलो, तिथे पण आम्हाला कळलं की सीएनजी संपला होता. आता तसंच सरळ लांजाला आलोय. पूर्ण आयटर्निटी आपली चेंज झाली आहे. जिथे आपण शेवटीला इथे येणार होतो ते आता स्टार्टिंगला जावं लागतं तिथे. पण असं जाणार होतो, आता असं येणार आहे. त्यानंतर आहे आता आहोत लांजामध्ये. हे बघा, आणि लांजा शहर. आज सिद्धेश पुढे बसलाय, इथे मी आहे मागे, बाजूला वहिनी, बाबा आणि मागे आज पंकज, बाबा आहेत आणि दादा आहे. आणि ही कुठे आहे? तनू हाय.
नाही ना.
<laughs> आणि ते पायल.
ते बारके कुठे?
तर असे सगळे जातोय. पहिला आपल्याला सीएनजी टाकायची इथे महत्वाचं.
वरती आहे.
अकरा सतरा झाले. आणि ही आहे मुंबई गोवाची अवस्था.
गोव्याला.
अजूनही रोड तयार केले जात आहेत, कन्स्ट्रक्शन चालू आहे.
रस्तेच नाही खराब मग.
कोल्हापूर, राजापूर, कणकवली. हा नाही, तिकडे भ्रष्टाचार नाही वाटत, इथे खूप भ्रष्टाचार आहे त्यामुळे म्हणून कोल्हापूरला रोड चांगला.
कोल्हापूरला रस्ते नाही खराब होत.
पण लिटरली तिकडे चांगलेच आहेत रोड,
हो, म्हणजे मी असे खड्डे बघितलेच नाहीत. आता इथे शहरांमध्ये पण असे खड्डे आहेत.
काय
हा खरंच.
खेडगावामध्ये असणारच, पण
फक्त हायवेला बोलतो.
पण असा मेन हायवेला नाही वाटत.
शहरांमध्ये तर नाहीच आहे ना. मेन हायवेला तर नाहीच आहे. मेन हायवे कसला भारी आहे.
बघा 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 कोकणकर, जरा रोड बनवा.
हे आपल्या कोकणाबद्दल
कोल्हापूरवाले नावं ठेवतात आपल्या रोडला. कोल्हापूरवाले काय, आम्ही पण नावं ठेवतोय.
हे बघा, अजून सुद्धा इथे काम चालू आहेत. तीन हजार पंचवीस मध्ये तरी मुंबई गोवाचं काम होईल.
पण इथे तर तो हा
ऍक्च्युली झालंय कसं, जिथे मेन एरिया आहे ना, जिथे वर्दळ आहे तिकडे रोडचं काम चालू आहे आणि बाकी वर्दळ नाही तिथे रोडचं काम चांगलं झालंय. म्हणजे काही ठिकाणी पाचशे मीटरचा पॅच म्हणू शकता की खराब रोड मिळतोय. जसं इथे दादा म्हणतात की लांजानंतर आहेत रोड चांगले. आता हे आहे आपल्या पंकजचं college, new English school, Tukaram Pundalik Shette कनिष्ठ महाविद्यालय, लांजा.
Pankaj Pankaj कडे पण फोकस एक जाऊ दे.
सुट्टी मारली कॉलेजला?
हा, सुट्टी आहे.
इकडे येतो तू एवढा लांब? पण तिथपर्यंत कसं येतो?
बस.
तिकडून कुर्ण्यामधून?
हॅलो हॅलो,
हा.
म्हणजे कोणती बस?
कुठलीही पण असते.
आता इकडे पेट
कॉलेजची बस ना?
नाही, कॉलेजची बस.
लांजाला असेल ना सीएनजी?
तर मित्रांनो, आता मी लांजामध्ये आहे. लांजाला आम्ही थांबलो. जसं सांगितलं की सीएनजी भरायचा होता आम्हाला. आता मी मधोमध उभा आहे. आमची एर्टिगा इथे उभी आहे बघा, ही वाली. तेव्हा आमचे निखिल भाऊ हात दाखवायचे. तर अशी काही लाईन लागले आणि समोर आहे Indian oil C N G pump. तर लांजामध्ये आणि आता दोनशे तीनशे मीटरची लाईन असेल, म्हणजे अजून अर्धा तास जास्तीत जास्त जाऊ शकतो आम्हाला सीएनजी भरायला. खूप भारी वाटते. पाऊस पण आता नरमलाय. आता आम्ही जाणार होतो आडिवरे मार्गे, पावस आडिवरे मार्गे, पण आता सीएनजी इथे टाकतो तर पहिला आपण जाणार आहोत राजापूरला, उन्हाळे मठ वगैरे बघणार आणि तिथून मग आतमध्ये घुसणार आहोत. तर असा काही आता रूट चेंज झाला आपला. ही आहे लाईन आणि तुम्ही बघताय मुंबई गोवा हायवे, मुंबईकडे आणि गोव्याकडे. हा वहिनी, हा हा त्यांनाच म्हणजे मी बोललो ना आठ किंवा सात घ्या, मी दोन खाईल ते दोन खातील, सिद्धू पण दोन खाईल ना. आला पुढे पण, ठीक आहे ठीक आहे, आलो. फायनली मित्रांनो सीएनजी गॅस स्टेशनला दीड तासानंतर आमचा नंबर आला. मला वाटलं पंधरा वीस मिनिटात काम होईल, पण दीड तास लागले. वाजले आता एक आणि आता निघालो आम्ही टुवर्ड राजापूर. आज समोर आहे आपला मुंबई गोवा हायवे फ्रॉम लांजा. छान अशी वन आहेत आणि प्रॉपर रोड आहे, अजून तरी खड्डे नाही मिळाले ना निखिल भाऊ?
हम्म.
निखिल भाऊ इथे रवंत करताना. <laughs> अजून एक तास लागणार आहे आपल्याला राजापूरला जिथे जायचंय तिकडे पोहोचायला. प्लॅन फिसकटलाय पण अजून पण वेळ आहे आपल्याकडे. रोड एकदम सुंदर आहे बाई, प्रवास करायचा तर इथूनच मुंबई गोवा हायवे, पण काय माहित कधी होणार. हे आलोय बोरथडी फाटा. जेव्हा संपूर्ण तयार होईल हायवे आणि तेव्हा बाईक चालवायला धमाल येईल या हिरव्यागार निसर्गातून.
हे मलकापूर कुठलं? कोल्हापूर मधलं का?
कोल्हापूरला आता.
हा नव्हे, मलकापूर कुठलं?
हा.
कोल्हापूरच.
हो.
तर मित्रांनो आता आपण घेतलाय ओणीच्या अगोदर लेफ्ट, जो जातो कोल्हापूर सौंदळ अनुस्कुरा घाट. हा सरळ जातो अनुस्कुरा घाटाला. खूप छान आहे अनुस्कुरा, एक नंबर आहे, म्हणजे बोलतात ना स्वर्ग, जबरदस्त आहे.
तू कधी गेला?
हा बघितलं, गेलो नाही.
राजापूर नऊ, शीळ सात आणि नाचणेकरवाडी दोन.
मग नाचणेकर वाडीला जायचं आपल्याला.
नाचणेकरवाडी
नाही, नाचणेकर.
सरळ आहे अजून. ही वाडी नंबर एक आहे,
एक आहे, वाडी नंबर दोन मध्ये जायचंय.
वाडी नंबर दोन. मित्रांनो पोहोचलोय आपण नाचणेकरवाडी. अजून पुढे जायचं आपल्याला गोठणे या गावामध्ये. आणि थोडा आपण आता घाट सेक्शन मध्ये आहोत, त्यामुळे आजूबाजूला पूर्ण जंगल आहे. इथून नदी वाहते खाली आणि समोर पाहाल ना, थोडी झाडी साईडला करा, साईडला करा, झाडी साईडला करा.
साईडला करा.
करू गाडी
हे बघा, ते बघा, हा पूर्ण जंगल एरिया आहे.
पुढे आपण जाताना आहे ना.
बाजूला आपल्या नदी वाहते, त्याच्या बाजूला मस्त जंगल. अच्छा, नदीच्या पॅरलल जाणार आपण.
हम्म
अरे वा, नारळी पोफळीची झाड तरी.
हे बघ झाडं मस्त आहे रे, नारळाची झाडं.
हा सगळा फॉरेस्ट एरिया आहे. असं वाटतं कॅमेरा बंदच नाही करायचा, सगळं शूट करत जायचं एकूण एक. लय झोप आलंय.
नाही,
वहिनी आपल्याला शेतीची माहिती देतात. वहिनी, अजून कोणती शेती दिसली का? ऊस दिसला, भात दिसला,
ते पण काहीतरी लावलंय. मिरच्या मिरच्या लावल्यात.
नारळ दिसले आणि हा पूल.
मिरच्या मिरच्या, हिरव्या मिरच्या.
पुलावर, अरे यार पुलावरून जायचं होतं. आई शपथ, नाही काय, मला वाटलं पुलावरून जायचं होतं.
पुढे सरळ सरळ
काय पूल आहे बघ.
नदी नदी
ही आहे नदी. पाऊस पडून गेल्याने डोंगरातली सगळी माती नदीसोबत वाहून आल्याने चॉकलेटी चॉकलेटी झाली आहे.
थांबा इथे, थांबव जाते जाते
का जाईल गाडी इथून
गाडी
जरा सा थांबव इथे.
का हो दादा?
तुम्ही बाकीचे वरती जावा का?
हा
डायरेक्ट वर.
पाचच्या दरवाजाला आहे ना.
ढकल पुढे. नाही झालं. हा हो, गाडी गाडी.
ए गाडी बघ. आईला.
मला वाटलं तुला माहिती की काय. हा हा, तू नाही येत ना शीतल?
कुठे कोणतं घर कुठे आहे?
जवळच आहे, चालत जाऊ शकतो ना?
आपण चालत जाऊ शकतो, बघूया दुकान
मग जावा तुम्ही, आम्ही येतो.
झाले ना.
जावा.
एक छत्री छत्री.
बंद.
पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. हा हा, क्या बात आहे. चढ बघा.
चढ भारी. राईटला रस्त्याला वरती जा, राईटला ये.
हा, आता अजून एक राईट येईल का?
मग आलं
अच्छा, माझा आडिवऱ्यात पण असाच टर्न आहे का? चला चला या मित्रांनो, पोहोचलोय आपण गावी. आता पुढे डोंगर दिसत होता, तो पण नाहीसा झालाय. ए
त्यांनी सोडून ना एकेकाला. अरे छत्री नाही आपल्याकडे.
नाही आहे का? ही छत्री पण लहान आहे.
काम कर, एक खोलला हा इथे पंकज येतो.
हा, एकाला घेऊन ये तिथून, छत्री घेऊन येतो. मित्रांनो छत्री लहान असल्यामुळे तिघ जण दिसतंय. कुठून जायचंय सर?
इथे इथून जाऊया.
ही आपली ट्रॅव्हलिंगची छत्री आहे.
गाडी वरती पण गेली असती गाडी आहे म्हणून तिथे तिथे ठेवला ना ती गाडी.
हा, ट्रॅव्हलिंगची छत्री असल्यामुळे ना ही फक्त माझ्यासाठी मी घेतलेली ट्रेन मधून दोनशे रुपये.
आणि त्यांची
बॉटल अम्ब्रेला.
तर माहिती आहे ना हे काय घर आलं हे.
अजून पुढे हेच आहे का?
हा
कुठे आत
आहे आता आहे या.
हा.
इथं तर गाडी गेली पण नसती ना इथे.
चल कुठे हे आहे का?
इकडे ये, इकडे.
जा पुढे जा. हा
या. हा
मोठीच घेऊन जावं लागेल.
ये.
हे काढ.
आम्ही आलो म्हणजे काय ये तो मामा.
छत्री आणली नाही, तिथे तिथे नाही.
कसं काय पूर्ण एकच घर आहे दादा, पूर्ण घराचा एक
होय तर
हा कोरण्यातले
गणपती.
हा?
कोरण्यातले.
खूप सुंदर आहे मूर्ती.
पुण्यातले.
हा नाही, इथेच असतो लहान.
हम्म.
इथं पण मूर्ती आहे, इथेच असते.
हा, ती कायम असते.
घरचा राजा.
इकडे आहेत, इकडे आहेत बघा गणपती, इकडे आहेत, दाखवते.
येऊ का?
हा या. लाईट नाही हो.
नाही चालेल.
मूर्ती बनवतात.
मूर्ती बनवतात, इथेच बनवतात गणपती.
अच्छा, इथेच बनवतात.
होय.
मग तो पुसता तो पण इथेच बनतो.
हा.
हा घरचा गणपती इकडेच बनवला का?
होय होय.
अरे वा.
नाही, याचा आहे तो तो इथे फक्त रंगवतो.
रंगवतात का इथे?
होय.
अरे वा. मग हे आता बनवलेले आहेत की?
हो, बनवलेलं आहे, हे राहिलेलं आहे, उरले ना.
ओके ओके. अच्छा, हे सगळं आहे कारखाना टाईप, म्हणजे छोटं असं.
ते राहिलेले आहेत. हम्म, चल ये चला.
पुढे जाऊ.
चला आजी.
हा.
बाबा is strong.
त्यांना अनुभव
हा पूर्ण तो एकच वाडा आहे ना? हे पूर्ण तो एकच घर आहे ना?
मस्त वाटतं ना.
आता कुठे जात आहोत बाबा?
त्यांच्या मुलीकडे.
मुलीकडे का तुमच्या? अरे वा. अच्छा, त्या काल आलेल्या त्या? नाही नाही, ते दुसरीकडे काय?
तिच्या मागची मुलगी आता आरती चालू आहे की
आपण सगळं फिरतोय सिद्धेशच्या रिलेटिव्ह यांच्याकडे. समोर डोंगर आहे.
अरे कॅमेरा खराब होईल.
अरे या घरामध्ये नाही जाणार? या घरा या.
आता आणली त्यांनी गाडी.
हे कुठे पंकज ताईकडे?
हो.
आणि ह्यांना कसं माहिती होतं कुठे काय आहे, ते मंदिर, हनुमानाचं मंदिर घराच्या बाजूला आहे ते माहिती होतं. ते असं विचारत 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 आम्ही आलो.
त्यांनी पुन्हा सांगितलेली होती, पण कुठं आणि काय हे लक्षात येत नाही.
चला का.
पाणी कसं पडतं?
कोण नाही अरे नाही, मी बघितलं मग दिसला मला नाही दिसला.
चला चला बाबा, येतो, निरोप घेतो.
या शिमग्यात नाही या.
हो येतो येतो.
मजा कशी असते इकडे.
ही कोणती पानं आहेत?
हे आळूचीच पानं आहे.
आळूचीच पानं आहेत? बापरे, एवढी मोठी.
आपण खायचं आळू.
पण हे हे आमच्या इकडे अळूवडे करत नाहीत हे लोक.
खातात हे. हो नाही खातात हे.
खातात
हो, अळूवडे वगैरे होतात.
हे जास्त कसं खाज उठते घशाला म्हणून खात
अरे बाप. आणि ती ते सेम आहे का?
हे पण रानटी आळू आहे.
रानटी आहे. बरीच मोठी जंगल बाग आहे वाटतं. मस्त. तुम्ही गावीच असता?
हो, मी
आता सगळे गावी,
सगळे गाववाले.
इथे प्राणी वगैरे पण असतात,
डुकर वगैरे. जंगलच हो सगळे. हे आता जंगलात ना, आमची घर डोंगरातच आहे ती. काय आजूबाजूला सगळी झाडच आहे.
इथे मार्केट म्हणजे हेच ना आपला राजापूर.
हा.
चला पोरीनो बसा पटपट.
काय? हो, हॉस्पिटल वरती आहे.
हा,
सरकारी आहे हॉस्पिटल तात्पुरतं. ही इथे शाळा आहे इथं.
पिछेवाले पब्लिक जाऊ.
त्याला पाहायला राहायचं होतं.
पंकज कुठे?
विसर्जनला मग या परत.
येतो येतो.
या ना, हे झालं की या दोन दिवस हा राहायला.
चला आता.
बाय सौरभ.
आता उद्या जायचा प्लॅन आहे.
गेलात ना, तुम्हाला समजलं नाही तर कुठेतरी
हळूहळू
परत तिकडूनच जावा सर्व.
पायल पुढे.
इथून इथून जायचं परत. पुलावर जावा.
माहित नाही.
हा, या सौरभ बसतोच काय? गरम पाण्याचा.
अरे पण ते उन्हाळ्यावर परत कुठे मागेल बंडू? नाही ना,
तिकडून कसं माहिती पडणार आहे?
आता उन्हाळ्यावर जावंच नको.
ते नको म्हणतात.
आता उन्हाळ्यावर नको,
रानतळ्यावर जावा सरळ.
परत येतील जावा. जायचं आहे काय?
नाही नाही.
नको आता जातो मनीषा.
तुम्हाला दापोलीतलं दाखवतो.
पण बघाय पाहिजे.
चला.
ठीक आहे, दादाला माहिती आहे ना?
धारतळ्यावर जा सरळ.
हो.
हे आहेत ना हो.
चला बाबा.
माहिती आहे ना हो, मधून रस्ता.
चला मामा.
माहिती आहे ना, दाखवा.
चला, बाय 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 बाय. चला आता गुड नाईट.
याला म्हणतात Konkan संस्कृती.
फोन दिला ना नक्की, नाही परत यायला लागेल मागे.